नंबर एक, पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचे स्वभाव शांत होतो. नंबर दोन, केशर. प्रा पाण्याप्रमाणे शंकराला केशर हे तितकेच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर ठरते. नंबर तीन, साखर. महादेवाला अभिषेक करायचे झाल्यास शिवलिंगावर साखर व्हायची. असे केल्यास धनलाभ होतो. नंबर चार, दूध. शिवलिंगावर दूध व्हावे. त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. नंबर पाच, दही. पाणी केशराप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. नंबर सहा, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. नंबर सात, मध. हे मध गोड असतो. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. नंबर आठ, गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर व्हावे. तूप वाहिल्यास जीवनातील प्रगती होते. नंबर नऊ, भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचा लेप किंवा भांगाचे पाणी वाहू शकता. असे केल्याने जीवनातील नकारात्मकता आणि वाईट वाईट सावली निघून जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.